नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आज मी जे पाहिले ते सांगतोय. मुंबईत आज मी प्रवास केला, रिक्षा, बस, ट्रेन, सगळीकडे नुसती धावपळच धावपळ. प्रत्येकजण काहीतरी मिळवण्यासाठी चालला आहे. ट्रेनमध्ये तर इतकी गर्दी, किती धक्के खावे लागते हे मोजताच येत नाही. मुंबईमध्ये प्रवास करणे सोपाही नाही. सगळे चालतेत, सगळे धावतेत, कोणी थांबत नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मात्र थकवा दिसल्याशिवाय राहत नाही. मुंबई थकवते, मुंबई थकवते, पण जगायला शिकवते. धन्यवाद.